कुठला तरी ऑनलाईन बघण्याचा ते तुम्ही.
तो बापरे, ऍप माहिती आहे कोणत्या ऍपवर होती तू? लवकर सांग.
मराठी जोडी.
पाहिलं ना, ही त्या ऍप अजून पाहते.
मराठी नाही.
अगं लग्न झालं, पोरगं झालं आता आपल्याला.
अहो ते ऍड येते ना, मी आपलं
ऑनलाईन ऑर्डरने जिंदगी खराब करून टाकली माझी. काही झालं का, काही झालं का ऑर्डर करा, ड्रेस ऑर्डर करा, कपडे ऑर्डर करा, सगळं ऑर्डरच करा.
काय खायला ऑर्डर करा.
ऑर्डर बरं, नवरा ऑर्डर नाही केला तो ऑनलाईन, खरं आहे का नाही?
हा
काय पार्सल का नवीन?
एकच आहे, माझीच आहे का?
किती आहे पार्सल?
पाच
पाच. काय मागवलं असं?
एक हजार बारा सगळे मिळून दाखवतो ना. किती दिवस झालं काहीच ऑर्डर केलं नाही.
बाप,
तुम्ही बोलता ना नावाला मला बदनाम करून ठेवलं ना, तुम्ही हे ऑर्डर करते ते ऑर्डर करते. मग आज बघूनच घ्या, खरोखर ऑर्डर करा. अशी बदनाम तशी बदनाम, त्यापेक्षा ऑर्डर करून बदनाम झालेली बरं.
मी बदनाम करतो? मी कधीच बदनाम नाही करत बाई.
तुम्ही बोलता ना की ना बाई तू हे करते ते करते काय नुसते फ्लिपकार्टवर ऑनलाईन असते.
काय करते ते करते.
आता हे माझ्या पप्पीसाठी आणलेत मी कपडे,
पप्पीसाठी कपडे घेतले.
काही हे माझ्या सोन्याचे कपडे दाखवते ना तुम्हाला. वाव, कपडा छान आहे. हे असे त्याला डेली यूजला आहे. येईल का हो? बघा,
येईल ना, का बरं नाही येणार? वाव, जाम भारी घेतलं का पॅन्ट.
हे बघा. <laughs> अरे ना येईल ना त्याला,
हम्म, खूप छान घेतले. केवढ्याला घेतला हा?
खूप कमी रेटमध्ये भेटले. तुम्हाला दाखवत सांगते मी, थांबा. हे बघा, हे होईल ना साईज बरोबर की थोडं मोठे मागव?
हो होईल ना.
मला वाटतंय डायपर घातल्यानंतर बसणार नाही त्याला, मोठे मागवावं लागेल.
हा मग एक साईज मोठी वाढवून घे.
एक साईज मोठे ऑर्डर करते.
हम्म,
याचे हे वेगळं सांभाळून ठेवते.
सांभाळून ठेव फक्त.
याच्यामध्ये काय असणार रे,
बापरे, लयच खुश आहे तू.
मलाच आठवत नाही मी काय काय ऑर्डर केलं ते. थांबा.
तुला जर एखाद दिवशी मी सांगितलं की चल तुझी मर्जी, लाख रुपये उडव, एक तासात उडवशील का?
हा
बापरे, हा कमवायला इकडं महिना दोन महिने जात आहे.
तुम्ही बोलले उडव तर उडवावं लागणार ना. तुमचा शब्द कसं काय पाडू शकते मी, तुमचा शब्द कसा पाडू शकते मी.
अगं पण एक वेळ विचार करते, एक वेळ विचार करते पोरगी काय घेऊ.
हे बघा, हे बघा इयरिंग्स घेतले हे फक्त साठ रुपयाला आहे, म्हणजे चार जोडा.
बरोबर, शॉपिंगच्या वेळेस काही गरज नाही लागत शब्दांची.
हे बघा खूप सुंदर आहे. असे वेगवेगळ्या कलरचे घेतले मी साठ रुपयाला. जर वाटलं तर मी लिंक देऊन टाकेल सगळ्या प्रोडक्टची, पण खूप छान इयरिंग्स आहेत. हे बघा हे बघा मस्त आहेत.
हम्म.
असं कोणत्या साडीवर ड्रेसवर कधी घालायला नाही का असं पाहिजे ना. आता हे तिसरं पार्सल, ह्याच्यात काय आहे? हा म्हणजे सोनपापडीसाठी टोपी आणली. येईल का हो त्याला? नाही येणार ना, नाही येणार ना.
तो घालतच नाही टोपी, तू तीन चार टोप्या घेऊन ठेवलाय.
मला त्याचा फोटोशूट करायचंय प्रीतू. हे बघा येईल का? नाही येणार ना त्याला.
काय माहिती,
येईल पण एकदम टाईट होईल, घट्ट होईल, पण सुंदर दिसेल त्याला.
इलॅस्टिक आहे ना ते.
हो थांबा थांबा, नाही आली तर मोठी साईज मागवण्यासाठी याच्यातूनच काढलं का मी?
जर एक मोठी साईज मागव नाही तर.
नाही याच्यातनं काढलं. हे याचं पार्सल सॉरी झालं. आता हे काय आहे? हे काय आणलंय मी प्रीतू? हा हे पण राजासाठीच आहे का? म्हणजे अर्धी शॉपिंग राजाची बघून घ्या तुम्ही स्वतः, परत मला बोलू नको की बाई तू एकटीने सगळं घेतलं म्हणून. हा का?
हम्म
कपडे क्वालिटी सगळ्यांची छान आहे, म्हणजे कपडा असं बाळासाठी एकदम कम्फर्टेबल आहे. मला नाही वाटत काही इश्यू राहील म्हणून. हे बघा ही पण छान आहे ना प्रीतू?
हम्म हे पण मस्त आहे, हे तर लय आवडलं मला.
पण हे मुलीची पॅन्ट वाटते हो मला.
नाही ग, स्कर्ट आहे काय?
नाही ही पण खूप टाईट होईल त्याला,
नाही होणार टाईट प्रिया.
पण कपडा खूप सुंदर आहे, म्हणजे छान कपडा आहे, म्हणजे कम्फर्टेबल बाळांसाठी.
सुंदर नाही, चांगला सॉफ्ट.
कारण की मी बाळासाठी फक्त कम्फर्टेबल बघते सगळ्या गोष्टी, की त्याला कम्फर्टेबल काय वाटेल.
सगळे लोक कम्फर्टेबलच बघतात. कोण म्हणतं आपल्या स्वतःच्या बाळाला काटे टोचावे म्हणून?
मी नाही, मी खूप ठिकाणी बघितले इतके इरिटेट करणारे कपडे घालतात लग्नात वगैरे ना बाळांना, तर बाळा खूप नाही करायचं पण तसं, त्याला किती टोचत असून गरमीचे दिवस आणि हे ते, मग मला ना खूप दया येते असं केल्यानंतर.
ते तर लग्नाचे राहते जांगजूंग एकदम. हम्म
मला वाटतं बाळांनी कम्फर्टेबल राहावं जेव्हा त्याला घाल.
मग तू सगळ्यांना गिफ्ट द्यायचं लग्नात आहे ना, दहा एक ड्रेस घेऊनच जायचे. लहान बाळ दिसलं असं कचाकडीच्या शर्टमध्ये तर गिफ्ट द्यायचं त्यांना.
हे काय? हा राजासाठी शूज मागवले. <laughs> बघितलं माझं काहीच नाहीये, नुसती बडबड करता.
कानातले आहे ना.
एकच आहे मग साठ रुपयाचे कानातले ते पण. हे बघा शूज त्याला. आता हे सगळे कपडे घालून मस्त त्याचा फोटोशूट करणार आहे मी घरातल्या घरात. सुंदर सुंदर व्हिडिओ फोटो काढेल त्याचे. बघा भारी शूज आहे ना, सगळ्या ड्रेसवर जातील त्याचे.
हम्म छान,
व्हाईट शूज घेतले त्याला, मस्त कापसाचे आहेत, मधून पण सॉफ्ट आहेत, मऊ आहेत, टोचणार नाही त्याला स्पेशल.
खूप छान आहे. हे केवढ्याचे?
हे शंभर दीडशेला असतील.
अरे वा, भारी भेटले मग.
तू सगळे काउंट करा बरं किती रुपये. एक हजार बारा रुपये बरोबर येतील.
एक दोन तीन चार पाच सहा हजार रुपयात एवढ्या सगळ्या वस्तू आल्या.
तीन चार पाच सहा, सहा प्रोडक्ट.
हे बघा, पूर्ण सोफा भरला हजार रुपयात. हे बघा, इतक्या वस्तू सगळ्या प्रियाने हजार रुपयात ऑर्डर केलेल्या आहे. बाळाच्याच आहे अर्ध्याच्या वर.
हा माझे फक्त इयरिंग्स.
आणि जर शॉपमध्ये गेलो ना आपण तर हे बाळाचे कपडे हजार आणि दीड हजारला भेटतात.
एक एक दोन ड्रेस हजार रुपयात होऊन जातील.
हो, दोन ड्रेस हजार रुपयात पकडा. पण हे बघा, हजार रुपयात डायरेक्ट चार ड्रेस, पॅन्ट, शूज, प्रियाची ज्वेलरी, सगळंच. बेटा भी खुश, माँ भी खुश. मस्त आहे एकदम. करा पॅकिंग, चला आवरा सोफा, पसारा नका ठेवू आता.
छान वाटेल ना प्रीतू खरं.
झालं का? चल उठ.
आता मी चहा ठेवते, तुम्ही ब्लिंकिट वरून काहीतरी खायला मागवा.
ब्लिंकेटवर खायला नाही भेटत, तू इतके अनपड नको राहू.
कस काय नाही भेटत? बिस्किट नाही भेटत?
त्याच्यात फक्त आईस्क्रीम भेटतं. हा बिस्किट भेटतं ना.
बिस्किट हा मग मागवा. टोस्ट नाही भेटत?
घरात बिस्किट नाही आहे,
ते नरम झाले ना प्रीतू, आता मी नाही खात त्याला. तुम्ही उघडेच ठेवले होते ना म्हणून ते नरम होऊन गेले.
ओट्सचे बिस्किट आहे घरात.
नरम झाले ते.
चला बाई, सगळं ऑर्डर ऑर्डर बाहेर ऑनलाईन ऑनलाईन ऑर्डरने जिंदगी खराब करून टाकली माझी. काही झालं का काही झालं का ऑर्डर करा, ड्रेस ऑर्डर करा, कपडे ऑर्डर करा, सगळं ऑर्डरच करा.
काय झालं? खायला ऑर्डर करा.
ऑर्डर बरं नवरा ऑर्डर नाही केला तो ऑनलाईन, खरं आहे का नाही?
हा
हा करायचंय का ऑर्डर तुला नवरा?
नाही करायचं. ते आहे ना ऍप कुठला तरी ऑनलाईन बघण्याचा, तिथं मी
बापरे, ऍप माहिती आहे कोणत्या ऍपवर होती तू? लवकर सांग.
मराठी जोडी, मराठी नाही.
पाहिलं ना ही त्या ऍप अजून पाहते. अगं लग्न झालं, पोरगं झालं आता आपल्याला.
अहो ते ऍड येते ना, मी आपलं सिरीज बघते ना, त्याच्यावर ऍड येते ना सारखी सारखी.
तिची बम्बलिंग पाहिली का? चुकली ती, बंबल केलं तिने.
अहो मी तर अजून माझ्या मोबाईलमध्ये ऍप डाउनलोड पण नाही येतो.
मग तुला माहिती कस काय?
ते ऍड येतं ना मोबाईल टीव्ही वरती.
चप <laughs> बापरे, चोरी तर चोरी, ऊपर से सिरा चोरी आहे बा. लय डेंजर पोरगी हो.
बघा एवढे भांडे घासले मी
आता तू आहे हुशार तेवढी, काय करणार मग?
आणि इतके स्वच्छ ते पण
साबण नाही ना एखाद्या याच्यात? त्या दिवशी साबण निघाला बरं का.
भांडे साबण. हा कळालं मला ते. पोट साफ निघेल ना तुमचं साबण केल्यावर.
हे बा हे बा इथं बटर आहे बाई.
एवढा जोर लावा लागतो का? ताकद नाहीये का?
तू लावलंच तसं आहे ते.
बाळ उठेल, बाळ उठलं तुम्हाला सांभाळायला देईल मी. खूप मुश्किलने झोपी लावले त्याला आत्ताच. बापरे इतकी ताकद.
उघड बरं.
नको, मी नाही उठत, माझे नको खराब होते.
बापरे, एवढं जसं सोनं लपवून ठेवलंय तू.
तुम्हीच ठेवले ना ते.
मी नाही ठेवलंय.
बापरे एवढं टाईट लागलंय.
छान.
बाळ उठलं तर बघा, दरवाजा पण ओपनच आहे. द्या इकडे, काहीच खरं नाही तुमचं.
चल उघड, चल तू खर.
ते कशाला काढताय तुम्ही?
बिस्किट ठेवले ना, तू बोलली ना त्याच्यात.
पोहे याच्यामध्ये कस काय बिस्किट? बाकी डब्बे नाही काढले, पोहेचाच डब्बा काढला. काय म्हणून
थांबा एक मिनिट आता. नाही उघडला तो डबा. आता कोको उठल्यावरच उघडतो तो. थोडा जोरात आपटावा लागेल तो, त्यानंतरच हे होईल.
म्हणजे तोपर्यंत मी राहते उपाशी.
अगं मग बिस्किट तूच बोलली ना त्याच्यात नाहीये.
मग त्याच्यात पोहे होते ना, पोहेचं लेबल केलेलं आहे ना त्याला.
अगं इकड अलिबागच्या घरी फक्त एवढा छोटासा संसार आहे आमचा, त्याच्यातही काही सापडत नाहीये. काय जिंदगी झाली आपली ग. कुठं आहे?
ती बघा ती काळी छोटीशी एवढीशी.
मी डोळे झाकतो, माझ्या हाती नाही.
आ दहा हत्ती जण मला ना सांगू प्रीतू, भांडे खराब होतील, पटकन काढा ना. चहामध्ये उडी मारेल नाही तर ती.
कुठं आहे मग? अरे मग मला भीती तेवढीच वाटते बाई.
तुम्हाला काय भीती वाटते? बघा ती काळी काळी दिसली का?
ऐ बापरे,
मला एकच तरी झालं, पटकन काढ. ऐका.
काढा ना प्रीतू, तुम्हाला भीती वाटते कशी काढायची?
कशी काढू ती चहामध्ये येणार आहे.
थांब थांब, चहा घेऊ दे इकडं. नको ना, चहा तर पकड पण नाही.
पकडायच्यात भांड्यात ती काय?
द्या काढून, पकड द्या काढून पटकन. मी चहा इकडे घेते, बंद करा गॅस, पटकन घ्या.
बापरे. धर्म
माझ्या तर अंगाला काटाच आला माहिती का बघून. मी असं बघितलं ना, एक टक मी बघितलं, म्हटलं हे असं काळं काळं काय दिसतंय, माझ्या अंगाला काटाच आला.
एवढं एवढंच पिल्लू आहे प्रिया ते.
चला मी चालले बाजूला.
दे चला आता.
दुधात गेले तर मला नका सांगू. तिकडे करा, तिकडे करा, लांब. ई प्रीतू कुठे गेली?
आता नाही माहिती बाई कुठे गेली,
भांड्याची पाटी खाली का? पटकन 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 खाली घ्या, खाली.
कुठं पाठी खाली एवढा पसारा ठेवलाय तिथे तर
अहो भांडी लावा.
तुम्ही खाण्याचं तिकडे ठेवलं तुम्ही तिथे ठेवली सुद्धा त्याच्यामध्ये. आणि इकडे आली आता तर.
इकडं आले तर पळायचं.
दिसते का तुम्हाला?
मला तर नाही दिसली अजून, भांड्याच्या पाठीत घुसली असेल आता.
आई देवा, परत भांडे धुवावं लागतं वाटतं आता.
हा इकडे इकडे इकडं त्या
कुठे? नाही, इकडून पण विंडो ओपन करा म्हणजे जाईन तिकडे.
तिला वरती नाही चढता येणार प्रिया.
सुपलीमध्ये भरा ना मग, झाडून दाबून धरा आणि मग खाली फेका.
सुपलीमध्ये भरायला ती जिवंत आहे, ती उड्या मारेल. बापरे, एवढं तुला वाटतं मी दाबून धरायला एवढं?
प्रीतूचं टाइमपास करण्यापेक्षा तुम्ही आतापर्यंत पाल पळवली असती. किती बडबड करता.
ओ my God, बडबड मी करतो मग पळवतो.
द्या, मी तुमचा कॅमेरा पकडते वाटलं तर पटकन पळवा पालला. द्या इकडे.
पाहिलं ना, म्हणजे स्वतःच म्हणते मला की पाल आली ती पळवा, आता मी मदत करतो, त्याच्यात मला पण टोम नाही होत.
मग पहिले पाल पळवा ना, तुम्ही कॅमेरा का चालू केलाय?
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा. कॅमेरा याच्यासाठी चालू केला की दाखवायचं तू किती घाबरती, किती घाबरती तू.
चहा गरम गरम आहे प्रीतू, पडेल. द्या इकडे. इकडे येऊ देऊ नका, मी आधीच सांगते.
आली इकडं, भांड्यात गेली आता तू.
प्रीतू गेले, मी बोलले तर भांड्याची पाटी खाली ठेवा म्हणून.
नाही, गॅस गॅसकडे गेली, गॅसकडे.
खाली आता.
झालं कल्याण. अहो भांडे खाली घ्या ना प्रीतू पहिले तुम्ही.
एक तर तू वरती कशाला ठेवते का भांडे?
तुम्हाला समजतं का किचन आहे ते कुठे ठेवू मग? दुसऱ्या डोक्यावर ठेवू का माझ्या?
किचनवर भांडे ठेवतात का?
ते दुसऱ्या खाली पडेल ते कुकर आणि ते पटकन खाली ठेवा ते. हा खाली ठेवा ते.
थांब दोन मिनिटं, पाहू दे मला पाल पहिले. तुझ्यामुळे मी काय माझ्या अंगावर चढून घेऊ का तिला?
इकडे येऊ नका देऊ फक्त.
सगळे डब्यावरती ठेवते.
चहा बनवला ना मग आत्ताच.
चहा बनवला मग डबे काय वरती ते ते डबे खाली ठेवलं का चहा होत नाही काय?
माझ्या हातात चहा आहे केव्हा हात दुखला माझा चहा पकडून. दूध दूध उचला.
सगळं करतो बाई, थांब जरा दोन मिनिटं थांब. काय नाही सगळ्यांना घाबरते जसं दुसऱ्या दुनियाला घाबरत नाही का नाही काही.
आई गं, साईन आता कसं करू आता?
तिथं झाडूसोबत मारामारी करते बापरे.
आता कुठे?
पळाली.
नक्की गेली ना?
अगं हे काय शंभर टक्के गेली ना आता. नाही नाही इथं.
झाडून चिटकली का बघा एकदा. आता मला परत सगळं किचन धुवावं लागणार, सगळीकडे पसरली ती. किती काम वाढवलं तुम्ही माझं.
मी वाढवलं याला पाली मी
मग झाडू सगळीकडे पसरवला, इझिली तुम्ही काढून फेकलं असतं तर नसतं का झालं?
पाली पण मीच पाळलंय बाई आता.
खिडकी लावून घेते आता.
तुझं काम वाढवायला मी त्यांना सांगतो, जा माझ्या बायकोच्या घरात घुसा आणि तिचे सगळं किचनवर पसरा.
काम तुम्हीच वाढवलं ना, पण झाडू इकडे तिकडे मारायची काय गरज? एका ठिकाणी दिसले आणि पटकन सुपले करून फेकायचे ना बाजूला.
मग तू करायचं ना एवढं बोलायला सोपं आहे तर.
मला नाही ना येत तसं, मला भीती वाटते ना.
मग मला नाही येत सांगायला सोपं वाटतं तुला.
आता किती काम वाढलं माझं.
वाढवतोय, काही नाही होत. चहा पिऊन घे पहिले, एनर्जी येईल. चल.
अहो ते कप धुवावं लागेल ना आता पहिले इथे पण तरी मी धुवून घेते कप.
त्याच्यात नाही गेली ती.
खेळायला आज चार वाजून गेले तरी झोपला नाही, कारण की आज प्रीतम घरी म्हणून. ए कोको कोको.
हे तुझ्या कामाचं आहे का? तुझ्या कामाचं आहे? कामाचं आहे तुझ्या? कोण आलं? त्या मावशी आले असतील बघ.